सुरुवात करायचं झालं तर आपल्या गणरायाची आराधना केल्याशिवाय कुठल्याही कामाची सुरुवात होत नाही.
नाही होत, खरंच आहे.
जसं की आपण पेरणी जरी धरली तरी काय म्हणतो, गणराज गणपती
असं धरणं लागतं.
वा रे वा,
आणि काम लागू दे सुती. तसं त्या गणरायाची आराधना केल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात होत नाही.
खरंच नाही होत.
अगये पार्वती
बरोबर.
आणि तुवा कसा केला गे गणपती.
वा रे वा.
पार्वती कसा केला गणपती न महादेव.
हे पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी.
पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी.
पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी.
महादेव संन्यासी, पार्वती महादेव संन्यासी, महादेव संन्यासी, पार्वती महादेव संन्यासी. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी.
पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी.
लय नका उड्या मारायला बरं, कारण दररोज आम्ही याच्यातच ते आता हे चालतंय बापा. आता
ते काढायचं म्हणायचं, ते काढायचं म्हणायचं, ते रोजच.
काढा आता एवढाच वेळ भेटन, याच्यानंतर भेटणारच नाही. पहिले नमन त्या नमो गणा, अहो पहिले नमन नमो गणा, दुसरे नमन माता पित्या,
वा रे वा, शाबास.
तिसरे नमन त्या त्रिभुवनाला.
अरे इसका मुंडा जा रहा है मोबाईल में खाली.
खरंय.
उड्या मारता. और मुंडा जा रहा खाली.
गणाच्या शेजारी गणाला पुंजले,
गणाच्या शेजारी गणाला पूजले,
आईच्या गणाला आम्ही मानले,
यायच्या गणाला विवा मानले.
पार्वती सावित्री बहिणी बहिणी बसल्यात पूजेला. लढ्याचा गणपती हा लागला ताई ताई नाचायला.
लाडाचा गणपती हा लागलाय थोय नाचायला.
लाडाचा गणपती हा लागला.